हा मित्रांनो, संध्याकाळचे 3:45 झालेत आणि थोडंसं ढगाळ वातावरण आहे. दुपारी बारीक बारीक पडला. हे आपण काल एक मळी भात कापलं ते झोडून वगैरे आज सुकून वगैरे ठेवलं आहे आणि दुपारी हलका पाऊस आला म्हणून ढाकून ठेवलं आहे आणि थोडंसं ढगाळ वातावरण आहे, हलका वारा सुटला आहे. अशा पद्धतीने आधीमध्ये ढगाळ वातावरण आहे. आता आपण जाऊया गुरं सोडायला. तर हे बघा, इकडे आपण आता बैल वाड्यातून काकांनी सोडलेले आहेत. आपण इकडे अर्ध्यापर्यंत लावायला जाऊया, कारण हे वासरू आणि हा तांबडा बैल आहे ते इकडे तिकडे घुसत राहतात आणि मग जायत नाहीत रानात, मागेच राहतात, मग बोकाळतात वगैरे. तर हे बघा, गाय आणि आमचं डिमरी कॅमेऱ्यात बघताय, बघतला कसा सीन देऊन गेलाय. चला आता ह्यांच्या मागून आपण अर्ध्यापर्यंत घाटीपर्यंत लावायला जाऊयात. हा बघा, हा पाडा आहे, थोडासा बुजरट आहे. आज मी हे दुसरं टी शर्ट घातलं आहे, ते त्याला वाटतं हा कोण आहे आणि काय ओळखलं नाही त्यानं, मला वाटतंय थोडासा बुजतोय ह्या शर्टला. नवीन माणसाला थोडासा बुजतो, मारायला वगैरे येत नाही, पण थोडासा बुजरट आहे. हे बघा, चाललो आहे आपण आता गुरं घेऊन रानात. ते बघा, ती गाय आणि पांढरा बैल बरोबर वाटेने जाणार, पण ही तीन आहेत ती तीन दिशेला अशी चरत चरत मागे पुढे राहणार, बघू शकता. आता डिमरी कॅमेऱ्यात बघताय पुन्हा एकदा, बघा आता बोकाळलाय बघा कसा जबरदस्त गेलं बोकळत गेलं वाटेला. चला आपण पण वाटेने आता गुरांच्या मागून जाऊया. तांबडा बैल इकडे मागेच आहे, तो राहून दे, तो एकटा असला की येईल बोकळत मागून. पाडा बुजतोय मला थोडासा, मोबाईल हातात कॅमेरा वगैरे आहे तर मोबाईल आणि निघालेत वाटेने गुरं आपली, बघू शकता. आणि मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब ही नक्की करा. गुरं गेलेत आणि मागून आता तांबडा बैल येतोय, बघू शकता. आता धावत चालला इथून. हा बघा, एकटाच मागे राहिला, आता तो धावत धावत आलाय. अर्ध्यापर्यंत आपण इथपर्यंत लावायला जातो गुरं. तर मित्रांनो, आज कोजागिरी पौर्णिमा, तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघा, आज पाऊस गेला आहे मित्रांनो, दुपारी थोडासा हलकासा पडला, पण आता पुरं कडक होऊन पडले. 4 वाजता संध्याकाळचं बघू शकता. आता गुरं आपली जातील इथून, इथून आता आपण घरी जाऊया. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ गावाकडचे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब ही नक्की करा. तर गुरं आता इथून जातील, आपण घरी जाऊया.
हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आत्ताच इकडे गुरं लावून आलो आहे, पाठीमागे इकडे बघू शकता. मागच्या व्हिडिओप्रमाणेच इकडे आता मी गुरे लावून आलेलो आहे. आणि इकडे काही गुरं अशी मागे राहतात आता व्हिडिओत बघितल्याप्रमाणे, त्याच्यामुळे इथं अर्ध्यापर्यंत लावावी लागतात, तर तिथपर्यंत लावून आलो आहे. आज काय भात कापणी केलेली नाही, आज सोमवारची वारी असते, म्हणजे भात कापणी इकडे कोण करत नाही. वारी आज वार पाळला जातो देवाचा म्हणून, तर कोण भात कापणी करत नाही. आणि आजच ऊनसुद्धा चांगलं पडलं आहे, बारीक बारीक शिंतडून गेला आहे पण कमी झाला आहे. काल खूप होता, आज चांगलाच गेला. आता उद्या जातोय काय बघायला पाहिजे. उद्यापासून भात कापायला पुन्हा जोर मारावा लागेल असं वाटतंय. बघूया, फक्त पाऊस नको पाहिजे. आणि आज पाऊस कमी झाला आहे तर आता मी घरी चाललो आहे. व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओत.